पंकजा मुंडे म्हटलं की संघर्ष आणि संघर्ष कन्या हे नाव आपसूक पुढं येतं. गेल्या अनेक दिवसांपासून पंकजा मुंडेंचा संघर्ष उभा महाराष्ट्र पाहतोय. यामध्ये देखील लोकसभा निवडणूक आली आणि त्यातही पंकजा मुंडेंचा निसटता पराभव झाला. मात्र या पराभवानंतरही पंकजा मुंडे या खचल्या नाही. यांनी उलट कार्यकर्त्यांनाही धीर दिला. राजकारणात हार आणि जीत होतच असते. आज आपली हार आहे, उद्या नक्कीच आपण जिंकणार आहोत असं म्हटल्यानंतर कुठंतरी कार्यकर्ते शांत देखील झाले. मात्र अनेक कार्यकर्त्यांची भावना ही पंकजा मुंडेंकडे आहे. त्यामुळं बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातून कार्यकर्त्यांनी नवस केले. मात्र यामध्ये देखील एक अवलिया पाहायला मिळाला. काल पंकजा मुंडेंचा उमेदवारी जाहीर झाली आणि बीड जिल्ह्यात आनंद उत्सव साजरा केला. एकीकडे बीड जिल्ह्यात आनंद उत्सव साजरा होतोय तर दुसरीकडे गेल्या 3 दिवसापासून देहू ते पंढरपूर विना अन्न पाण्याविना एक देहवेडा चालत होता. मात्र काल त्याला आनंदाची बातमी मिळाली आणि पालखीतच त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी करत पंकजा मुंडेंचा विजय असो अशा घोषणाबाजी देत याने उत्सव साजरा केला. हे आहेत बीडचे कृष्णा तिडके, पंकजा मुंडेंचे खंदे कार्यकर्ते, तसे लाडकेही मानले जातात. मात्र ताईंसाठी काही पण अशाच भावनेतून गेल्या 2 वर्षापासून ताईंसाठी हे पायीवारी करतात. यावेळेस देखील ताईंना मंत्रिपद मिळावं, राज्यात संधी मिळावी यासाठी देखील त्यांनी नवस केला. देहू ते पंढरपूर विना अन्न पाण्याविना वारी करायची आणि आपला नवस पूर्ण करायचा असं त्यांनी ठरवलं. मात्र तिसऱ्याच दिवशी त्यांचा नवस पूर्ण झाला. ताईंना उमेदवारी मिळाल्यानंतर कृष्णा तिडकेंनी थेट पुण्यात तिसऱ्या दिवशी पालखी सोहळ्यातच आपला आनंद उत्सव साजरा केला आहे. काय म्हणतायत कृष्णा तिडके, पाहूयात.
लोकनेत्या पंकजाताई मुंडे साहेब यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने सरकारमध्ये स्थान मिळावा याच्यासाठी आम्ही बोडखा इथून आळंदी ते पंढरपूर पायीवारी करण्यासाठी आलो आणि आज आमचा स्वप्न पूर्ण श्री संत ज्ञानेश्वर माऊली, श्री संत तुकाराम महाराज व पांडुरंगाच्या चरणी आम्ही साकडं केलेलं होतं. आमचं स्वप्न पूर्ण झालं, त्यासाठी आम्ही आता आनंद उत्सव केलेला आहे. ताई साहेबांना चांगलं स्थान मिळालं आहे, याच्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीचे खूप खूप आभारी आहोत.
अशाच देहवेड्या कार्यकर्त्यांमुळं पंकजा मुंडेंच्या संघर्षाच्या तलवारीला चकाकती धार आहे. आता पुन्हा एकदा पंकजा मुंडेंना संधी मिळाल्याने बीड जिल्ह्यात आनंद उत्सव साजरा केला जातोय. Rohit Dikshit, Maharashtra news time, Beed.